महाडिक सतेज पाटलांचा वाद चिघळला. राजाराम कारखान्याच्या एमडी ला कपडे फाटेपर्यंत मारहाण. kolhapur आत राजाराम कारखान्याच्या व्यवस्थापकाला मारहाण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. satej patil गटाच्या कार्यकर्त्यांनी ही मारहाण केली आहे. आज मंगळवारी रात्री कसबा बावड्यात मारहाणीचा प्रकार घडला आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आज मंगळवारी सकाळी ऊस उत्पादक सदस्यांचा ऊस वेळेत नेत नसल्यावरून satej patil यांनी उत्पादकांचा साखर सहसंचालक कार्यालयावर मोर्चा काढला होता. यावेळी satej patil यांनी साखर कारखान्याने सभासदांचा ऊस येत्या आठ दिवसांत नाही नेल्यास राजाराम कारखान्यावर धग देणार असल्याचा इशारा दिला. ऊस नेण्यावरून राजकारण सुरू असल्याचा आरोप satej patil यांनी केला होता. कारखान्याच्या कारभारावरही satej patil यांनी टीका केली. satej patil यांच्या टीकेनंतर kolhapur आतील राजकीय वातावरण पेटलं आहे. satej patil यांनी सकाळी कारखान्याच्या विरोधात मोर्चा काढला. त्यानंतर आज मंगळवारी रात्री satej patil यांच्या कार्यकर्त्यांकडून राजाराम कारखान्याच्या एमडी ला मारहाण झाल्याची घटना घडली. कसबा बावड्यात एमडी ला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर महाडिक satej patil गटाचा वाद आणखी चिघळल्याचे समोर आले आहे.